Rashtrawadi party Sharad Pawar गटाचे युवा नेते रोहित आर आर पाटील यांची कुमठे येथे कर्तव्य संवाद यात्रा दाखल. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातले प्रश्न जाणून घेण्याबरोबर आणि आमदार सुमनताई आर पाटील यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात केलेल्या कामांचा लेखाजोखा जनतेसमोर मांडण्याच्या उद्देशाने रोहित आर आर पाटील यांनी ही कर्तव्य संवाद यात्रा सुरू केली आहे. तासगाव तालुक्यातील कुमठे येथे आज कर्तव्य संवाद यात्रेनिमित्त आले असता कुमठे येथील शेतकरी, युवक वर्ग व नागरिकांच्या अडचणी समजून घेतल्या. यावेळी कर्तव्य संवाद यात्रेविषयी नागरिकांना संबोधित केले. महाराष्ट्र मराठी न्यूज, कुमठे.
आज ही कर्तव्य यात्रा कुमठ्यामध्ये आलेली आहे. खरं तर या कर्तव्य यात्रेमध्ये आम्ही काय काम केलं, कशा पद्धतीने करणार आहे याचा उहापोह मी मागच्याच महिन्यामध्ये कुमठ्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे ते पुन्हा एकदा सांगण्याची आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही. पण एक विजन ठेवून आपण आपल्या मतदारसंघामध्ये काम करतोय. खरं तर हा दौरा आखण्याचं, हा दौरा आयोजित करण्याचं कारण असं आहे, या दौऱ्याला कर्तव्य यात्रा नाव देण्याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थाने आज परिस्थितीला लोकप्रतिनिधींचं कर्तव्य काय आहे, उद्या आपल्या मतदारसंघामध्ये काम करताना आपल्या मतदारसंघातल्या लोकांच्या अडचणी आपल्याला माहीत पाहिजेत, त्यांच्या प्रती आपलं असलेल्या कर्तव्याची जाणीव आपल्याला पाहिजे, त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण कर्तव्य करत राहिलं पाहिजे. यासाठी लोकांमध्ये मिसळण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला. आज अनेक अडचणींना सामोरं आपल्याला जावं लागतंय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण लोकांबरोबर असणं आवश्यक आहे असं आम्हा सर्वांना वाटलं. त्यामुळे या कर्तव्य यात्रेच्या निमित्ताने आम्ही लोकांच्या वेगवेगळ्या अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, किंबहुना त्याचं निरसन सुद्धा करतोय. या कर्तव्य यात्रेचं उद्दिष्ट एकच आहे की समाजामध्ये अनेक लोक असतात. आम्ही ज्या ज्या वेळेस गावामध्ये वेगवेगळ्या दौऱ्यानिमित्तानं येतो, गावातला एक वर्ग असतो जो काही करून आमची भेट घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं असतं की दिवसभर काम केलं तर रात्री चूल पेटते अशा पद्धतीचं असतं. त्यामुळे कामाला जाण्याशिवाय पर्याय नसतो आणि आमची भेट ते घेऊ शकत नाहीत आणि त्यांच्या अडचणी आमच्यासमोर मांडू शकत नाहीत. त्यामुळे एका एका गावामध्ये 4-4 तास आम्ही वेळ देण्याचा प्रयत्न करतोय, चौथ्या गावामध्ये मुक्काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि जी काही लोक असतील, मग तहसीलदार कार्यालय, तलाठी, ग्रामसेवक, कलेक्टर कार्यालय, जिल्हा परिषद, समाज कल्याण इथल्यापर्यंतची कुठलीही कामं लोकांची असतील, MSCB, जलसंपदा विभागाचे अनेक प्रश्न आहेत, ही सगळी अडचणी आम्ही सोडवण्याचा प्रयत्न या कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून करतोय. खरं तर रस्ते, पाणी हे पारंपरिक प्रश्न झाले, सगळेच या प्रश्नाच्या बाबतीत नेहमी बोलत असतात, पण या कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून अनेक विधवांचे प्रश्न कळाले, अनेक जुन्या पेन्शनच्या बाबतीतचे प्रश्न कळाले, आज विद्यार्थ्यांच्या अडचणी कळाल्या, अनेक गावांमध्ये एसटीच्या अडचण आम्हाला कळाली आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. अनेक ठिकाणी रेशन कार्ड आहे पण धान्य मिळत नाही, ही जी अडचण होती, काही गावांमध्ये आम्ही 20-20 21-21 लोकांना एकत्रितपणाने धान्य चालू करून दिले. आज ग्रामीणचा इष्टांक आपण वाढवून घेतलेला आहे. कवठे महांकाळच्या नगरपंचायतीच्या वेळेस ज्यावेळेस मी घरोघरी जाऊन फिरलो त्यावेळेस ही तक्रार आपल्याकडे आली होती आणि त्याच्यानंतर मी आपल्या राज्याच्या पुरवठा मंत्र्यांना विनंती केली होती. सांगली जिल्ह्याचा ग्रामीण इष्टांक वाढवून घेतला आणि कलेक्टर साहेबांना विनंती करून तो इष्टांक सगळा तासगाव ग्रामीण आणि कवठे ग्रामीणला आपण वळवून घेतला. त्यामुळे आपल्याकडे भरपूर इष्टांक शिल्लक आहे. आपल्याही गावामध्ये असे अनेक लोक असतील ज्यांचे किरकोळ काहीतरी प्रश्न असतील, मग मी इथं 3, 3.5, 4 तास बसणार आहे, त्यामुळे आपण त्या लोकांना इथे घेऊन या, इथे येण्यास सांगा. मी निश्चितपणाने त्यांच्या अडचणी सोडवण्याचा शब्द सुद्धा तुम्हाला आज या पुण्य ठिकाणी देतो. त्यामुळे आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून आपण आपल्या गावच्या अडचणी सोडवत आलेलो आहे, पाण्याच्या अडचणी सोडवत आलेलो आहे, विविध कामं आपण ताईंच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये दिलेली आहेत. आज त्या पलीकडे जाऊन लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा वेळ देणं आवश्यक होतं आणि तो वेळ या कर्तव्य यात्रेच्या माध्यमातून देण्याचं आम्ही सर्वांनी ठरवलं.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.